कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या हद्दीतील मौजे मांजर्ली स्मशानभूमीची स्थिती अत्यंत दयनीय असून नागरिक व सामाजिक कार्यकर्त्यांकडून प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. शहराचा विस्तार झपाट्याने होत असतानाही स्मशानभूमीमध्ये आजही गरम पाणी, स्वच्छता, निर्जंतुकीकरणासाठी फवारणी तसेच कर्मचाऱ्यांसाठी मास्क, बूट, हँडल ग्लोव्ज यांसारख्या सुरक्षा साहित्याचा अभाव जाणवत आहे. कोरोना काळात जीव धोक्यात घालून काम करणाऱ्या स्मशानभूमीतील कर्मचाऱ्यांना आवश्यक साधनसामग्री पुरवली गेली नाही, याचा ठोस तपशील अद्याप मिळालेला नाही. रात्रीच्या वेळी पार्थिव आल्यास नातेवाईकांसाठी गरम पाण्याची देखील व्यवस्था नसल्याचे निदर्शनास आले आहे. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते तात्यासाहेब सोनवणे यांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त करत प्रशासनाच्या निष्काळजीपणावर सवाल उपस्थित केला आहे. नेमाडे कुटुंबाच्या दोन पिढ्या याच स्मशानभूमीत अंत्यसंस्कारासाठी आल्या होत्या. शिष्टमंडळाला डिझेल दाहिनी सुरू करण्याचे आश्वासन देण्यात आले होते, मात्र अद्याप याची अंमलबजावणी झालेली नाही, असेही त्यांनी सांगितले. स्मशानभूमीत अनेक वेळा कर्करोग, टीबी, एड्स, अपघात किंवा सडलेली पार्थिव येत असतात, मात्र ती जागा निर्जंतुक करण्यासाठी कोणतीही अधिकृत फवारणी होत नाही. ही गंभीर बाब असल्याचे सोनवणे यांनी निदर्शनास आणले. शहरात विकासाच्या नावाखाली मोठमोठे बॅनर्स, होर्डिंग झळकले जातात, मात्र मृत व्यक्तीच्या अंत्यसंस्कारासाठीही सुविधा मिळू नयेत ही दुर्दैवी बाब असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. या पार्श्वभूमीवर तात्यासाहेब सोनवणे यांनी स्मशानभूमीतील वेदना संवेदना बनवा असे आवाहन करत या प्रश्नावर साखळी उपोषणाची तयारी दर्शवली आहे. मूलभूत सुविधा आणि माणुसकीच्या आधारे लढा देण्यासाठी मूकनायकाची प्रेरणा आपल्याला बळ देईल, असे ते म्हणाले. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.